नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
मतदारयाद्यांमधील कथित गैरप्रकारांमुळे तापलेल्या राजकीय वातावरणात अखेर राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. एकूण 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी 288 ठिकाणी निवडणुकीची तारीख निश्चित करण्यात आली आहे. रहिमतपूर नगरपालिकेसह राज्यभरात 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. Royal Maharashtra News तुमच्यासाठी घेऊन येत आहे निवडणुकीचं पूर्ण वेळापत्रक आणि रहिमतपूरच्या निवडणुकीचा सविस्तर आढावा. राज्यातील मतदारयाद्यांतील कथित घोळामुळे निर्माण झालेल्या राजकीय गदारोळात अखेर राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. यावेळी त्यांनी सांगितले की एकूण 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायती म्हणजेच एकूण 288 ठिकाणी निवडणुका घेण्यात येणार आहेत. कार्यक्रम पुढीलप्रमाणे: नामनिर्देशनाची सुरुवात नोव्हेंबर 10, नामनिर्देशनाची अंतिम मुदत नोव्हेंबर 17, नामपत्रांची छाननी नोव्हेंबर 18, माघारीची अंतिम मुदत नोव्हेंबर 21, अपिलाच्या सुनावणीची अंतिम मुदत नोव्हेंबर 25, मतदानाचा दिवस 2 डिसेंबर, मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर. रहिमतपूर नगरपालिकेची निवडणूक. रहिमतपूर नगरपालिकेचा या निवडणुकांमध्ये समावेश असून शहरातील 10 प्रभाग आणि 20 नगरसेवक आणि सुमारे 17,000 मतदार असणार आहेत. शहरांतर्गत भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित दादा गट हे आम्ही महायुती म्हणून एकत्रित निवडणूक लढणार असल्याचे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले. यामुळेही अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. 9 तारखेला सुनील माने अजितदादा गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा परिसरात आहे. जर त्यांनी अजितदादा गटात प्रवेश केला तर महायुतीची काय भूमिका असेल हे पाहणे महत्त्वाचे आहे. राज्यात सध्या मतदारयाद्यांतील कथित घोळावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काही ठिकाणी बोगस आणि दुबार मतदारांची नोंद झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवरच निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानं राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे. दुसरीकडे रहिमतपूरमध्ये महायुतीने आम्ही रहिमतपूरच्या विकासासाठी एकत्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहोत असे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले, तर दुसरीकडे मतदार यादीतील दुरुस्तीवरून सुनील माने गट नाराज असल्याचे दिसत आहे. तसेच त्यांनी त्यांची भूमिका अजून स्पष्ट केली नाही. ते शरद पवार गटात राहणार का अजितदादा गटात जाणार हे लवकरच कळेल. 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी. रहिमतपूर नगरपालिकेचा निकाल ठरवेल पुढची दिशा. तुम्ही पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास, भविष्य. तुमचा आवाज, तुमची बातमी. असेच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.